धोका. असं सोडून जाणं योग्य नाही साहेब.
एक फाईव्ह हंड्रेड तुला, एक फाईव्ह हंड्रेड दीदीला.
काय पैसे नको, फक्त पप्पा पाहिजेत.
अरे काय हे?
काय हे म्हणजे फुटी किस्मत.
फुटी किस्मत है.
जाता का सोडून आम- खूप मज्जा वाटत असेल.
अंधारबन दौरा मित्रांसोबत धबधब्यावर फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत सगळे. अस्मिता मिस करते बरं काय तुला. उगाच नाही, उगाच नाही, खरंच. हम्म. समोर थोडं या, समोर या. समोर या, समोर या.
हो, तुम्ही बाजूला सरका ना थोडं.
इकडून अशी सगळे घ्या.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मस्तपैकी सकाळी सकाळी इडली करणार आहोत. तर इडलीचं बॅटर तयार होतं आणि आज शनिवार असल्यामुळं लेकरांसाठी इडली डब्यामध्ये टिफिनमध्ये द्यायची होती, त्याच्यामुळं फास लेकरांचा आवडता आयटम, कारण की दर शनिवारी त्यांच्या आवडीचं काही ना काहीतरी डब्यामध्ये देत असते. तर लवकर उठून सर्वात अगोदर इडली लावते आणि त्याच्यानंतर बाकीचं आवरणार, कारण की माझं आवरेपर्यंत ही इडली तयार होती. आणि कुकर पण लावून ठेवलेलं आहे सांबार करण्यासाठी. आणि मस्तपैकी आज शनिवार असल्यामुळं बच्चे कंपनी इडलीवर ताव मारणार. आणि इडली ही आमच्या घरी तरी सर्वांनाच आवडते. तुमच्याकडं कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आणि इडली एवढी छान इडली केली आणि अचानक म्हणजे आर्या, शौर्या आणि आर्यन आणि भरपूर कमेंट अशा पण आहेत की आर्यन हा कोण आहे तुमचा, तर आर्यन हा माझ्या भावाचा मुलगा आहे आणि माझा भाचा, तर त्याच्या त्याला पण इडली आवडते. मस्तपैकी इडलीचं बॅटर छान तयार झालं आणि मी इडली पण खूप छान बनवते. विशेष साहेबांना माझ्या हातची इडली खूप आवडते. तर ही इडलीचं राहिलं बाजूला, मस्त साहेबांनी दिवसभर इडली खाल्ली, बच्चे कंपनीने खाल्ली. आणि रात्री साहेबांनी मला म्हणजे अचानक असा धोका धोका दिला. काय तर अचानक म्हणे आमचं ठरलं आहे म्हणे आणि मी माझ्या मित्रासोबत फिरायला चाललो. मी म्हणलं असं कसं अचानक? नाही म्हणे सुट्टी वगैरे घेतली म्हणे दोन दिवसाची आणि मला जायचं आहे. म्हणजे अगोदर तर खूप असं वाईट वाटलं, म्हणजे आम्ही आता घरी दसरा काढायलोत, एवढं काम करायलोत आणि यांनी अचानक असा धोका दिला. डोकं असं दुखायला लागलं, पण काय करणार आता, पुन्हा रिक्वेस्ट करायला जाऊ द्या जाऊ द्या. आणि एवढी यांची फुल तयारी होती की यांच्या ग्रुपचं टी शर्ट नावाचं वगैरे त्यांनी करून मस्तपैकी एन्जॉय करण्यासाठी, फुल एन्जॉय करण्यासाठी निघाले. आणि पहा आर्या शौर्य यांना कसं अडवतायत.
आर्या ऐश्वर्या थांबा, तुमची मजा सांगते. ए दीदी, ऐश्वर्या पप्पा चालले तर मित्रासोबत फिरायला तीन दिवसासाठी. बघ बॅग भरून चालले तर पकड लवकर, जाय तू पण भागो.
आता मज्जा कळते.
दिसत नाही तू,
कसं आता?
तू दिसतच नाही.
आ?
सोडू गुडघर नाही बाळा, तू आहेस का नाही गुडघर?
हा.
हा मग सोड.
त्या गुडगर्लनी बॅग घेतली, या गुडगर्लनी हे घेतलं.
मी काय फिरायला जाईन होतो कुठं बाहेर?
फिरायला चालले तर आता मला टी शर्ट दाखविले आखाडा पार्टीचं.
इम्पॉर्टंट ड्युटी आहे माझी,
ड्युटी ब्युटी काय नाही,
इम्पॉर्टंट ड्युटी आहे माहिती आहे
काही इम्पॉर्टंट ड्युटी नाही, काही नाही बघ.
युनिफॉर्म कुठे?
का? युनिफॉर्म नाही, रेनकोट. आता पावसाळा आहे ना, पावसाळ्यामध्ये रेनकोट घालून ड्युटी असते.
फक्त खोटं बोलायला तर
नाही बरं एक काम करतो मी, थांब हे बघ. एक पाय घेतला, एक पाय घेतला, जाऊ दे.
पैसे नको, फक्त पप्पा पाहिजे.
दे ना पिल्लू, दे. देते बाळा माझं, देते.
नाही पण काय गरज आहे का तसं खोटं बोलून जाण्या वाचून? आ
जाऊ दे, मला नाही पाहिजे बॅग, मी तसंच जातो.
बॅग मी जाऊ देत नाही रे, धरा कसे जाऊ देतात. पकडा. हा बॅग नको, पप्पा पाय. व्हेरी गुड, असंच पाहिजे. हा
अरे
हा
बॅग जाय ना शौर्या, जाय बॅग बशी.
इकडे बघा साहेब, आता कसं वाटतंय? आ
अरे काय हे?
काय हे म्हणजे फुटी किस्मत.
फुटी किस्मत है.
जाता का सोडून आम्हाला खोटं बोलून?
आपल्याला आपल्याला जायचं की नाही ब- तिकडे बर्फामध्ये, क- काश्मीरमध्ये बर्फ बघायला?
हं? किती वर्ष झालं खोटं बोलायला, तिला जायचं जायचं कधी नेलं का?
नेता नेता बोलता आणि नाही नच.
हं.
मी तेच नियोजन करण्यासाठी चाललो की आता बर्फ पडला की नाही बघून यायला चाललो.
अ, अ, तिथं बर्फ पडला,
काय पण खोटं, तिथंच एन्जॉय करणार, नंतर असं आणि फोटो बिटो काढून पाठवणार आणि चिरवणार.
एन्जॉय करणार तिथं.
मी तुला कुठे चिडवू शकतो का बरं शोधून? तू किती आवडते मला.
एका दिवशी तुम्ही तुम्ही हॉटेलला गेलता, त्यांनी फोटो काढून काढून चिरवू लागला, तेव्हा मी बघितले नव्हते का ते फोटो वरती फोन?
बोलो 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 सूर्यवंशी साहब.
बरं चल, तुला घेऊन जातो. चल चल ना मग.
मग नाही. नाही, नाही.
आणि मग आर्या तिला न्यायला तर तुला
नाही, नाही.
तू तरी सोड ना बाबा, तू तर मोठी आहे ना, तू हुशार आहेस ना. हम्म?
नाही,
सोडू का नको मम्मी? हं? सोड जाऊ दे.
नाही.
हम्म?
नाही.
हो, पुढच्या वर्षी.
बाय गा.
हो म्हणलं, घेऊन जाणार पुढच्या वर्षी.
काय हो तुम्ही असं का करतात ना? ते दरवेळेस पण असं हे करतात की असा धोका देऊन जातात कधी पण. याच्या अगोदर पण तुम्ही गेलतात, आता तेव्हा म्हणले होते हे लास्ट आहे अस्मिता, आता जात नाही म्हणून.
मग ते त्या त्याच्यानंतर कधी गेलो त्या वर्षी?
गेलता.
आता गेलात ना त्या गोरे साहेबासोबत दोनदा गेलात की.
त्या वर्षी गेलो नाही. त्या वर्षी कुठं गेलो? ते दुसऱ्या वर्षी गेलो ना मग. ते त्या वर्षीचं ते लास्ट होतं, या वर्षीचं हे लास्ट आहे.
दुसऱ्या वर्षी खोटं बोलायला, खोटं बोलायलेत नुसतं.
या वर्षी याच्या नंतर नाही परत.
नाही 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 बोलता आणि जात नाही ते.
हं.
मी नाही घेत.
My God.
तुम्हाला लेकरं येत बायको ये ना, असं सोडून सोडून जायला काय आहे का नाही?
ए काय पण म्हणते. मला उशीर होतो.
मम्मी सर सर उशीर व्हायला तर मग
हं? सोड जाऊ दे, बोलायचं नाही आता, कट्टी धरू आपण, राहू दे त्यांच्या मित्रासोबतच.
नाही नाही नाही, उशीर हो का उशीर हो.
उशीर हो का पुशीर हो
ए, सांग
सांगा म्हणजे मग मला रिक्वेस्ट करा तुम्ही.
मॅडम, सांगा लेकरांना मी जाऊन लगेच रविवारी संध्याकाळी परत यायलो.
हं कसं
सांगायचं नाही.
लगे म्हणजे ते दोन दिवस, दोन दिवस दोन रात्रा.
हो, उद्याचाच दिवस, हो उद्याचाच दिवस.
अं?
जाऊ दे, प्लीज प्लीज जाऊ दे.
अं? चोवीस आणि चोवीस हे अठ्ठेचाळीस तास, अठ्ठेचाळीस तास साहेब तुम्ही दिसणार नाहीत. हं, मग शौर्य राहू शकते का? <laughs> शोर सोड ये बेटा.
नाही.
आ शोर इकडे ते दीदी उचलून ठेव ना बाळा, ते पडलं ना.
ऐका थोडं थांब नाही बाळा, एक मिनिट थांब, मला मम्मीसोबत बोलते थोडं थांब. आज मी मम्मीसोबत बोलते, मी जात नाही.
बोला बोला.
बोल
मोबाईल नाही, व्हिडिओ तर बंद होणारच नाही.
मम्मी, मागे वा, मागे वा, मागे वा.
आ? मागे आ?
केवढी
किती उठबशा काढा. उठ.
नाही, मी बोलली शंभर रुपयाची चॉकलेट, डेअरी मिल्कची चॉकलेट एवढीच आहे.
हा डेअरी मिल्कची चॉकलेट. बरं ठीक आहे, चल.
ठीक आहे, ओके.
आता
आता नको, आता जाऊ दे, चल येताना आणते पप्पा.
आता नाही, येता वेळ
चल सोडा.
ये येणार तुम्ही दोन तारखेच्या नंतर.
दोन तारखेच्या नंतर नाही, दोन दिवसाच्या नंतर.
दोन दिवसांनी का उद्या ना परवाच्या दिवशी, परवाच्या दिवशी येणार. उठ, संडेला येणार आहे.
संडे.
उठ उठ लवकर, उठ उठ. चला बाय करा डॅडीला, उठा.
शौर्या रड.
ए काही सांगत नसते बाळा.
उठ उठ उठ, गुड गर्ल आहेस. चल उठ लवकर, चल. शौर्या एक दोन, चल.
नाही मारली त्याची.
टाळी नाही काय नाही. चला बाय करा आता, चला डॅडीला.
पप्पा तर एक शर्ट इथंच राहिलं.
राहू दे पप्पा. Brush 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 द्यायचं नसतं ना, न्यावं लागत असते पिल्या.
brush द्यायचं नाही, ब्रश द्यायचं
थांब ना, कोणतं ब्रश आहे
देणार नाही, देणार नाही. चुकीचा ब्रश घेतला.
हे? कंगवा, पावडर,
टूथब्रश, टूथब्रश.
बिस्किट
नको बाळा, नको, काहीच नाही. तुम्हाला डॉग मधला कॉपी करा. चावी कुठे मोटरसायकलची?
पप्पा,
कसं बाळा,
तुम्ही आता आता काय केलेलं आहे?
काय केलं? काही नाही केलं.
काढू नको ना. Happy journey.
Bye bye
खूप मज्जा वाटत असेल.
bye bye.
Bye.
अंधारबन दौरा मित्रांसोबत. धबधब्यावर फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत सगळे. अस्मिता मिस करते बरं काय तुला. उगाच नाही, उगाच नाही, खरंच.
नाही का उगाच व्हिडिओ बोलत हा? बरं झालं आले नाही म्हणे.
असं कसं म्हणेल बरं, आता गेल्याच्या नंतर तिच्या किती शिवाय खायला लागतील माहित नाही, माहितीये काय?
पण मग रस्त्याने काय म्हणलास? बरं झालं आले नाही म्हणे.
अरे नाही रे बाबा, असं नाही.
मग
आता धुक्यामुळे दिसत झालंय खाली काय, आहे की नाही?
हो.
प्लस व्हॅली
आता पुढच्या कॅमेरा आता नाही, पुढचा कॅमेरा वर वर वर.
हा.
बरोबर आहे, यांचा अंधारबन दौरा झा चालू झाला आणि उगं म्हणतात की अस्मिता तुला खूप मिस करतो. मिस करत असले तर घेऊन गेले असते ना सोबत, घरी ठेवलं आम्हाला काम करायला. आणि आपण मस्तपैकी काय ते झाडं, काय ते वारा, काय ते पाऊस, काय ते झरे, खरंच मन प्रसन्न व्हायला व्हिडिओ पाहून एवढं मन प्रसन्न. तर साहेबांनी काय आनंद घेतला, खरंच म्हणतात तसं काही खोटं नाही. जंगलामध्ये झाडाझुडपामध्ये जो आनंद आहे तो घरामध्ये नाही. आणि कधीतरी फिरायला गेलंच पाहिजे आणि आयुष्याचा आनंद हा घेतला पाहिजे, कारण की जो आपल्या म्हणजे आनंद फिरण्यात आहे, मी तरी म्हणते कशातच नाही. कारण की आमच्या दोघा नवरा बायकोंना फिरायला खूप आवडतं, पण साहेबांना त्यांच्या मित्रासोबत जायचं होतं आणि साहेब गेले. मला अगोदर जाऊ देऊ वाटत नव्हतं, पण नंतर त्यांची खूप इच्छा आहे, त्यांनी आपलं मन एवढं जपतात आणि आपल्याला एवढा सपोर्ट करतात, तर ठीक आहे म्हटलं दोन दिवसाचं आम्ही आमच्या काळजावर दगड ठेवून जा म्हणलो. आणि गेल्याच्या नंतर खरंच करमत नव्हतं. साहेबांना खूप मिस केलं मी आणि साहेब पण मला मिस करत होते. आणि जिथं जिथं जातील तिथं व्हिडिओ कॉल करून हे छान असे दृश्य दाखवत होते. आणि साहेबांनी म्हणजे वरतून पाऊस आणि खूपच म्हणजे हे पाहू शकता, हे असे टी शर्ट त्यांनी त्यांच्या ग्रुपचे बनवून घेतले आणि दहा जणांचा ग्रुप गेलता. मस्तपैकी एन्जॉय करायलेत पहा ते पाठीमागे सर्व यांचाच ग्रुप आहे. काय ते धबधबे आणि आपण व्हिडिओमध्ये पाहून एवढे खुश व्हायलो, तर साहेबांनी मनसोक्त पाण्यामध्ये भिजण्याचा आणि तिथं दोन दिवस एन्जॉय केलेला. धुकं बघा पाठीमागे किती सुंदर दिसते ते. आणि तुम्हाला जर म्हणजे अशा ठिकाणी जायला आवडत असेल तर नक्कीच जात जा. हे अंधारबन आहे रायगड जिल्ह्यामध्ये. आणि मला पण साहेबांचे व्हिडिओ फोटोज पाहून असं वाटतंय की जायलाच पाहिजे. आणि खरंच आम्ही जोडीने एकदा परत इथं जाणारच आहोत.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि साहेब घरी आल्याच्यानंतर साहेबांचं कसं स्वागत होते <laughs> आणि साहेब अजून कुठे कुठे फिरणार आहेत, तर उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. कारण की शौर्या म्हणजे खूप सरांना मिस करते आणि रागवलेली पण आहे, कारण की एक दिवस म्हणून दोन दिवस गेले. आणि लेक वडिलांचं आणि मुलीचं नातं आपण शब्दात सांगू शकत नाही. किती निसर्गरम्य वातावरण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय, भेटूया.